India, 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 India. हां, मम्मानी बनवली छान छान मॅगी फ्रेंड्स नाश्त्यामध्ये. आणि त्यासोबतच good morning, welcome to the new blog. काय, कुठे जाऊ? हा, बाहेर जायचं आहे. ओके, मुगूला जायचं आहे बाहेर, जमलंच तर जाऊ. पण आज मॅच आहे, घरातून काय हलता येणार नाही मला. तरी बघू काय प्लॅन बाहेर कुठं असेल, काय स्क्रीनिंग विनिंग कुठं मॉल विलमध्ये, तर मग जरा अजून जास्त लोकांसोबत एन्जॉय करायला जमलंच तर. ऑलवेज घरी एन्जॉय करू मस्तपैकी. फूक मार. Thank you बेटा, thank you. <laughs> Very good. दे पूजा, तिला प्लेट दे तुझी फुकायला. आता काय, आता दे ना. मॅच आता थोड्या वेळात चालू होईलच, तोपर्यंत बोटू आपण आंघोळ करून घेऊया. आंघोळ करून घ्या. ये मॅच चालू व्हायला टाइम आहे बेटा, चल लवकर आपण आंघोळ करून घेऊया. चला चला चला.
बरं नाही वाटत आहे.
ते चादर दे दे. दुसरी ब्लँकेट देऊ.
अरे अशक्तपणा वाटतं, ते बॅक पेन होतंय ना, त्याच्यामुळे थोडंसं ते गोळीचा असर झालाय.
गोळी खाल्ली कोणती?
ते सर्दीवरची पण खाल्लं आणि बॅक पेनची पण.
त्यांनी होतं का असं?
हा, एकदम गरगरल्यासारखं होत.
तू झोप थोड्या वेळ, तुला नंतर उठवतो. ओके.
आहे जेवण. ती पण जेव.
जेवणाचं काय हे नाहीये, जेवणाचं काहीच टेन्शन नाही बाबा. तू थोडासा आराम कर, झालं की उठ. जर नाहीच बरं वाटलं दवाखान्यात जाऊया संध्याकाळी. ओके.
हम्म. ते दे ब्लँकेट दे तिचं अंगावर टाक.
थांब, परत आपण Bhaavyaचंच ब्लँकेट घेतलंय, कारण की Bhaavyaने ते वाला ब्लँकेट घेऊन टाकलं. कशाला बेटा, मम्माला पाहिजे होतं ना ते, मग तू का घेतलं? का घेतलं? असं करणार आहे तू? असं करायचं आपल्याला? मम्माला गरज आहे तर तू ब्लँकेट दिली पाहिजे ना ती. ये लवकर, घेऊन ये लवकर, मम्माला ती ब्लँकेट पाहिजे. तू इकडे हेल्प करायची ना बेटा मम्माला, मम्मा आपली आहे ना. चलो या लवकर, ये प्लीज. मम्माला थंडी वाजते बेटा. ती ब्लँकेट तुला पाहिजे? हो बोल, हो. हां, असं मान नाही हलवायचं फक्त. ठीक आहे, आपण मम्माला दुसरी ब्लँकेट दिली आहे मग. ओके, पण असं करायचं नाही अजिबात. मोठीवाली ब्लँकेट नको. कशाला बोलते मोठीवाली ब्लँकेट देऊया मम्माला, बट नको. पूजा ठीक आहे.
नको ती नको, ती पूजाची ब्लँकेट ऍक्च्युली दाखव. बस. काय आलं? अच्छा तू बंद करणार?
जरा बॅक पेन दाब ना.
हा
बॅक, हा आता.
पाठ दाबू.
हम्म.
विकेट. ओ, पहिल्याच ओव्हरमध्ये एक तरी विकेट भेटावा. तिसरा विकेट पडलाय फ्रेंड्स न्यूझीलंडचा. त्यासोबत बुग्गू आणि मी पण थोडंसं इथं मॅच बघता बघता आम्ही पण थोडंसं नाही का वाटतं खेळावं असं आपण पण, तर आम्ही कॅच कॅच खेळतोय. 1 2, अरे ओके, 1 2 3, शाबाश. हा ना बॉल आणा तुम्हीच जा. तर फ्रेंड्स आज मम्माची तब्येत ठीक नाहीये, तर बुब्बूला जेवण आज मी बनवतो आणि मम्मासाठी पण थोडंसं जेवण घेऊया. का तू माझ्या हाताने नाही खाणार? का रे बेटा, काय हवं? काय पाहिजे? ओके भात पाहिजे. हा पकड ठेवशील, ती पडल्यावरती पायाला लागेल तुझा. ठेवून दे. तुझ्या खेळामध्ये पकड आहे ना, तू त्याच्याशी खेळ बेटा प्लीज. चला मम्माला देऊया, चल या. मग तू कधी जेवणार आहे?
थोड्या वेळाने जरासं बरं वाटलं का तोपर्यंत तुम्ही जाऊ जेवू.
तर मम्मा ही नाही खाणार आहे. आपण एक काम करू, हे सगळं एकाच प्लेटमध्ये घेऊ आणि बुग्गू आणि मी एकत्र जेवतो मग. ओके चला, सगळा भात आपण घेऊन टाकलाय आणि ही वाली प्लेट आपण धुवून पण टाकली आहे. बुजी लवकर हात धुवून या जा. चल आपल्याला जेवण कर. तू तुझ्या हाताने खाणार आहे ना? जा हात धुवून. हो बोल. तू तुझ्या हाताने खाणार आहे ना? हा मग हो बोलायचं. अरे ते सोड, तू हात धुवून घे, तू हात धुवून घे. बाहेर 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 हात धुवायचा. टॉवेलला हात पुसते बघ, मशीनला टॉवेल आहे. पुसायला सांगितलेलं की काढायला, तोंडावर नको. चला जेवण घेऊया. या जेवायला. हा हा Bhaavyaसोबत या जेवायला. एक छोटा घास प्लीज, एकच एकच, मग बाकीचं तुझ्या हाताने. हा या फ्रेंड्स तुम्ही घ्या, तुम्ही पण घ्या. कॅच सोडली ना बेटा, काय करायचं आता? कॅच सोडली. अरे आता काय नाही, परत एक कॅचचा चान्स येईल तेव्हा पकडणार. ओके पण आज कोण जिंकणार आहे? कोण? हा अच्छा, इंडियाचा फ्लॅग दिसला. मॅच कोण जिंकणार आहे?
म्हणजेच इंडिया. नीट नीट खायचा, पाडलं बिडलं ना खाली फटके द्यायला. मग आपल्या कंट्रीचं नाव काय? Very good. झाली आहे संध्याकाळ आणि मम्माची झाली आहे थोडीशी झोप, थोडं पहिल्यापेक्षा बेटर. डॉक्टरकडे जाऊया पक्का? Are you sure? उठा, चहा बनवतो.
तू बनव ना.
हा.
तू बनव.
मग मी तेच बोललो, चहा बनवतो. एकदा नजर टाक घरामध्ये कसं केलंय बघ तिने.
बघितलं, जाऊ दे.
हे बघा, घराची भिंत इथून स्टार्ट होतीये ते समोरपर्यंत पूर्ण सगळीकडे पॅक. ते एक हडल तयार केलंय मी. चालायचं तर चालायचं कुठून? ह्याला म्हणतात ओपनिंग. दुसऱ्या बॉलला सिक्स. पेक्षा आता कसं बोलू, एनर्जेटिक वाईब्स येतात या मॅच बघून. तू आता बस करा बेटा, नको सगळीकडे पसरवू काय काय.
तोड़ दी है मानो अपोजिशन की। और देखिए, राजधानी 24 घंटे में पहुंच जाती है या 4 में पहुंच जाती है।
आता पूजाला पण थोडं घशात खवखवत आहे, थोडं लो फील होतंय आणि मला पण प्लस अद्रक या टायमाला खूप जास्त घेतले आज. कारण की गेले काही दिवस फ्रेंड सकाळी उठल्या उठल्या आमच्या दोघांना पण थोडं ह्या साईडला गळ्यामध्ये दुखल्यासारखं होतं. थोडं प्रॉपर एक आंघोळ बिंघोळ करून स्टार्ट झाल्याशिवाय नाही का माझ्या गळ्यामध्ये थोडंसं खवखव आणि थोडंसं <clears throat> सारखं करावं लागतं, तसं ते चालू आहे. म्हणून जरा आजकाल आपण चहामध्ये अद्रक जास्त वापरतोय.
Strive. Crafted for grip on all terrains.
नको बघू.
पडलेलं नको खाऊ, पडलेलं नको खाऊ.
खेलते हैं,
बेटा मला तर बिलकुल नको, मला गोड नाही आवडत बेटा, तुला माहिती आहे, तुला माहिती आहे मी गोड नाही खात, गोड नाही खात ना बेटा, प्लीज सॉरी बेटा, सॉरी डॅडा, गोड नाही खात बेटा.
खेल रहे हैं। यहाँ पे थोड़ा पार्टनरशिप
गोड आहे ते, गोड आहे ना, ते गोड आहे ना, पण तुला माहिती आहे ना मी नाही खात.
बताने के
तो तोंडाची टेस्ट बिघडते बेटा.
यहाँ पे
ओके सॉरी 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 बेटा, जा मम्माला दे, मम्माला दे, नाहीतर दे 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 दे. आता एवढी प्रेमाने आली तर कसं. Thank you बेटा. पण असं गोडवाल्या गोष्टी डॅडाला नाही द्यायच्या, ठीक आहे? Okay thank you. Wow, खूप टेस्टी आहे, वाव. लास्टची ओव्हर आहे, 4 रन पाहिजेत. बट आहे ना झालंय काय, हे जिओ हॉटस्टार आहे ना असं अडकून अडकून चालतंय की एक ओव्हर झाल्याच्या नंतर मग ती ओव्हर परत चालू होते, म्हणजे पुढे पाठी पुढे पाठी तसं चालतंय. जाऊ द्या, तरी एवढं तरी कन्फर्म आहे की मॅच जिंकणार आहे आपण. हा मम्मा घडी घालते कपड्यांची, मग काय आला. ओके, 4 रन वरून परत 7 रन वरती आलं. हे कदाचित ना खूप सारे लोक बघतात आहे. 83 करोड. पण हे मॅच जिंकली पण नाही वाटतं, कदाचित आपल्याला लेट अपडेट येईल, कारण की लय पाठी चालतंय. काय अच्छा, सल्यूट सल्यूट केला बघूनी पहिलाच सल्यूट. कोण जिंकणार आहे मॅच? ये कोण जिंकणार आहे? India, India, India. तुझ्या कंट्रीचं नाव काय? येस. ते बघ परत अडकला. I am sure की मॅच संपली कदाचित, पण हे लय पाठी पाठी चाललंय. पण चला, खुशी का मौका, let's have dinner, let's have dinner outside. Pooja तब्येत पण डाऊन आहे, आपण बाहेरच जाऊन डिनर करू. चला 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 चला, come on come on come on
प्लेयरों की मेहनत, प्लेयरों का
come on, 3 run, come on, 3 run,
सबसे बड़ा उनका जिगरा बताया पूरे देश को, पूरे वर्ल्ड को क्यों हिंदुस्तानी अब सबसे आगे है।
1, come on come on come on come on, boundary, come on. ओए यार, फील्डर फील्डर फील्डरने बॉल पकडलाय ना. कम ऑन, 2 रन पाहिजेत, 2 रन 7 बॉल. ये कोण जिंकणार आहे? कोण जिंकणार आहे? Bharat, Bharat, India, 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 India. Congrats, congrats all of you friends, congrats. अभिनंदन, सर्वांचं अभिनंदन. India won the match. What a boundary, what a boundary बेटी. Give me hug, give me hug, give me hug. मम्माला मम्माला congrats कर, मम्माला मम्माला विश करा.
बाहेर आपल्याला फटाकडे ऐकायला येत असतील मस्तपैकी. बाहेर फटाकड्या, रॉकेट, बॉम्ब बिम सुटतात आहे. निघालो होतो आपण डिनर करायला फ्रेंड्स. मी पुढे चाललोय कचरा फेकून स्कूटी बिटी बाहेर काढायला. पूजा आणि बुबू येतीलच पाठवून जॉईन करतील.
नाही.
जाऊया
हा, चल.
डिनर करण्यासाठी. फ्रेंड्स, आपण आलोय साई पंजाबमध्ये. डिसाईड केलं पूजा?
नाही.
हा, नको बेटी, आरडाओरडा नको करू बेटी, नका. हा, खूप छान, खूप छान. आरडाओरडा नको करू. ओके, मसाला पापड आणि थोड्याच वेळात आपली मेन डिश
पडशील.
आली, आपली व्हेज हंडी बिर्याणी.
थांब, पडेल, थांब, पडेल, ते पडेल.
ही पूजाची चॉईस होती, मस्त आहे एकदम. तर येस, डिनर करून झालं फ्रेंड्स, आपण आता निघालोय घरी. असा होता आजचा दिवस.
हा, आपल्या कंट्रीचं नाव काय?
होप you enjoy. काय आपल्या कंट्रीचं नाव ये?
आपल्या कंट्रीचं नाव काय?
आणि मॅच कोण जिंकला? इंडिया, इंडिया, भारत. हा, right. Hope you enjoyed watching today's vlog friends. इतका वेळ दिला आजचा आपला ब्लॉग बघण्यासाठी, त्यासाठी मनापासून धन्यवाद. भेटू आपण सगळे उद्या लगेच नवीन ब्लॉगमध्ये. Thank you so much for watching. Take care, bye bye.
Bye bye. आणि thank you so much. मला काल त्या खोकला लागला होता, त्याच्यासाठी कफसाठी काही जणांनी मला सांगितलं की ही होम रेमेडी कर करून, पण मी ती ट्राय नाही केली. पण नेक्स्ट टाइम पक्का ट्राय करणार. त्या औषधाने मला खरंच फरक पडला. सो ज्यांनी कोणी कमेंट केला त्या होम रेमेडीसाठी तुम्ही नक्की ट्राय करा नेक्स्ट टाइम.
नाही, एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवते. चला ये, बसा बसा बसा. मम्माला बघा, आईस्क्रीम वगैरे काही पक्का? बुगू, आईस्क्रीम पक्का? ठीक आहे, चल.